ते हे बंद करायचं आहे का? आणखीन जवळ या, अशा बाजूला पण आणा. वा वा वा. हा मध मधला पॅसेज कशासाठी ठेवला? असे सारखा असे सारखा पाहिजे तर. हां, झाले का स्थिर स्थावर सगळे? आता कसं घरी बसल्यासारखं वाटतं की नाही? हां, नाही तर फार शिस्तीत शिस्तीत चाललं तर माझं तर एकदम म्हणजे माझा मूड ऑफच झाला ना, की हे सगळं शिस्तीत दिसतंय, आपलं कसं काय होणार आहे ते. तर मित्रांनो, इथे इतक्या सकाळी तुम्ही आलात आणि मी पण पुण्याहून सकाळीच निघून इथे या वेळेच्या आधी एक तासभर आधीच इथे येऊन पोचलो. असं सगळं मजेदार आहे. तर आता हा जो स्वप्नांच्या नव्या दिशा किंवा स्व ते सगळं मला खरं म्हणजे मी त्याला योग्य माणूस आहे की नाही मला माहिती नाही आहे, पण स्वप्न कशी असावीत, कोणाची स्वप्न असावीत ती वगैरे वगैरे प्रश्न मला पडले. मी इथे बसल्या बसल्या एक दोहा लिहिला. मी कबीरासारखे दोहे बरेच लिहित असतो. सपना तो ऐसा होवे अपना सब भूल ही जावे. म्हणजे असं स्वप्न पाहिजे की स्वतःला त्याच्यात वगळूनच टाका, इतरांचं स्वप्न हे आपलं स्वप्न समजा. सपना तो ऐसा होवे अपना सब भूल ही जावे, औरों की सोच भलाई अपना तो मिल ही जाए. म्हणजे दुसऱ्यांचं दुसऱ्यांचं तुम्ही भलं जेव्हा चिंतिता, त्याच्यासाठी धडपड करता, तेव्हा आपल्यालाही मिळत असतं, एक अपूर्व समाधान मिळत असतं. म्हणून माझी मी थोडीशी बॅकग्राऊंड सांगतो की मला लहानपणापासून का एक असं शाळेमध्ये खूप मी मागे असायचो, मला काही पाठांतर व्हायचं नाही, गणित मला खूप अवघड जायचं. जरा मागचा गलका एकदम कमी करता हां. तर त्यामुळे असा न्यूनगंड होता मनावर असा की ते सतराचा पाढा आणि एकोणतीसचा पाढा अजूनसुद्धा स्वप्नात येतात माझ्या. हां, आणि ते चक्रवाढ व्याज मी कधी नंतर व्याजाने दिले नाहीत का घेतले नाहीत, पण चक्रवाढ व्याज या गोष्टींनी माझं बालपण सगळं हराम करून टाकलं होतं. हां, नंतर हे सगळं कोण कोणाशी किती साली लढला, कुठे लढला, आता माझ्या पोराचा काय संबंध हो त्याच्याशी, ते राक्षस तागडी नावाचं गाव आणि तिथं अमक्या साली टिपू सुलतान कोणाशी. तर म्हणून हा शाळेने मला असं एक कुचंबलं होतं मी त्या शाळेच्या काळामध्ये. आणि त्यामुळे माझ्यामध्ये कसली एक बरं असं झालं की आपल्याला बुद्धी नाही ही माझी ठाम समजूत होती, अजूनही आहे, कारण खूप बुद्धीचे खूप तऱ्हा असतात असं मला आता लक्षात आलं आहे. आणि म्हणून असं बुद्धिमान असणं म्हणजे पुस्तकातलं उतरणं, पेपरात उतरणं म्हणजे बुद्धिमान एवढीच आत्ताची व्याख्या आहे ना, तशी तशी काही नसते हो प्रत्यक्षात. त्या शाळेमध्ये आपल्याला खरोखरीच आपल्यामध्ये असलेला जो खराखुरा व्यक्तित्व आहे याचा कितपत शोध लागतो किंवा शोध घेण्याचा प्रयत्न केला जातो. माझ्या वर्गामध्ये एक ठाकराचा मुलगा होता. ठाकर समाज म्हणजे आदिवासी, जवळच डोंगर होता तिथले होते. ते सगळी मुलं नदी पार करून यायची शिकायला, आणि पावसाळ्यात तर असं असा हात वर करून दप्तर धरल्याने एका हाताने कसं तरी येऊन दुसरी हे गाठायचा, दुसरा काठ असं होतं. त्याच्याबद्दल त्यांना कधी कोणी बक्षीस दिलं का किंवा मार्क दिले का, तर नाही दिले. एक आम्ही सगळे काही मुलं अशी झाडावर चढायची, शेवटच्या फांदीपर्यंत जाऊन चिंचा वगैरे काढायची. झाडावर चढण्याबद्दल बक्षीस होतं का, मार्क होते का, तर नाही. पोहण्याबद्दल मार्क होते का, नाही. म्हणजे हे किती एकांगी आहे सगळं. सगळी मुलं, प्रत्येक मुलगा वेगळा आहे, वेगळे जीन्स घेऊन आलेला आहे, तरी त्या सगळ्यांना एकच समजायचं, त्यांच्यासाठी एकच अभ्यासक्रम तयार करायचा, त्यांच्यासाठी एकच पुस्तकं काढायची, त्याची एकच परीक्षा घ्यायची आणि त्याला आकड्यात मार्क द्यायचे. हे किती अवैज्ञानिक आहे सगळं हे. म्हणून हा अनेक माणसं जागीच जिरून जातात या सगळ्या आपल्या शिक्षणाच्या ह्याच्यामधनं. त्यामुळे स्वप्न विप्न आपण असं म्हणतो, पण किती स्वप्न अशी लहानपणी जिरून जात असतील ना. जगातले मोठे जे शोध लावलेले आहेत त्या मुलांना शाळेनी मतिमंद म्हणून बाहेर काढलं होतं, हे माहिती आहे का आपल्याला? आपण ज्या लाईटच्या खाली बसलेलो आहोत तो एडिसन, थॉमस अल्वा एडिसन, शाळेनी मतिमंद ठरवलं आणि त्याला बाहेर काढलं आणि तो बाहेर असा शिक वाढलेला आहे स्वतःच्या ह्याच्यातनं. डार्विन कुठल्याच कॉलेजमध्ये फिट नाही झाला, तो उत्क्रांती ज्यांनी शोधून काढली तो, त्याला मग मेडिकलला घातलं, मग तिथे तो मिसफिट झाला, मग आपले धर्मोपदेशकाच्या कॉलेजमध्ये घातलं आणि मग तिथनंही तो पळाला आणि मग एका बोटीवर तो गेला आणि त्या बोट बोट कुठे त्या दक्षिण आफ्रि अमेरिकेत जाणार जाणार होती आणि तिथं त्याला ते सगळा शोध लागला उत्क्रांतीचा. आणि हा हे जे सगळी माणसं आहेत ही सगळी अशी शाळेने बाहेर का फेकली, त्यांचे गुण का नाही ते आपण बघू शकलो.
म्हणून हा एक आपल्याला विचार करायला पाहिजे की आपल्याला सगळं ज्ञान आहे हो, सगळी माहिती आहे आपल्याला, पण कसं जगायचं, कोणासाठी जगायचं, कशासाठी जगायचं माहिती आहे का आपल्याला? आता ही संस्कृती आपल्याला सांगते की स्वतःसाठी जगायचं. हां, हे फार डेंजरस आहे सगळं. स्वतःच्या आपण सगळे जेनेटिकली समूहाने राहणारे प्राणी आहोत. आपण एक एकटे राहणारे प्राणी नाही आहोत. जसं वाघ एकटा किंवा त्याचं कुटुंब म्हणा, सिंह एकटा, असं आपण नाही आहोत. आपण हत्तीचं कुटुंब असतं, हत्तीचा कळप असतो, हरणांचा कळप असतो, मधमाशांचे मुंग्यांचे समूह असतात, असे आपण आहोत. तर मग आपण कसं राहायचं? तर एकमेकांना मदत करत, एकमेकांच्या हातात हात घेऊन वगैरे असं. हा माणूस एकटा कधी राहायला लागला हो? सगळे स्वार्थी कसे झाले असे आपल्यापुरतं पाहणारे. मी खेड्यामध्ये राहायचो, त्या खेड्यामध्ये वीज नव्हती, त्या खेड्यामध्ये नळ नव्हते, काहीच नव्हतं आजच्या भाषेत, पण खूप होतं की आम्ही सगळे एकमेकांना ओळखत होतो. आमच्या भोवती निसर्ग होता, तो समृद्ध होता. आमचं नदी बारमाही वाहणारी होती, त्याच्या भोवती असे नदीने आणून टाकलेले वाळूचे ढीग होते. असं सगळ्या या गावामध्ये मी राहिलेलो, वाढलेलो आहे. आणि नंतर शहरात आलो. आता मी आठवीमध्ये मुंबईला मला पाठवलं तर वडिलांनी मुंबई बघायला, माझे काका इथं राहतात. तर मी एक लोकलला मध्ये पहिल्यांदाच पाहिले आणि तो दांडा धरून असा बाहेरचं बघत होतो. इतकं मला असं विलक्षण वाटत होतं, वेगळं जग आहे. तर एक म्हणाला माणूस, ए पोरा पुढं जाऊ नकोस, तू पडशील आणि आम्हाला लेट होईल. अरे बापरे, तू पडशील याचं आम्हाला दुःख नाही आहे, आम्हाला दुःख आहे ते आम्हाला लेट होईल याचं होतं. तर काय म्हणायचं? कितीतरी इथे माणसं अशी, मी पुण्यात आलो ना या नंतर या दहावीच्या वर्षाला, तर किती असे शेजारी शेजारी राहणारे आम्ही असे होतो कुटुंब. इकडले एक असे आजोबा गेले, आम्ही सगळी त्याची तयारी, मृ म मैतीची तयारी केली, सगळे लोक येत होते, त्यांना पाणी आमच्या घरात बसवायचं. इकडचं दार उघडलं सुद्धा गेलं नाही. अरे हे शहर असतं होय. म्हणून हा जो संबंध एक असा आपल्यापुरतं पाहणं, ते किती घाबरून राहतात की ते दार आणि त्याला एक कडीन, त्याला लॅच आणि त्याला आणखीन ते वरचा ताण आणि एक शत्रूची टेहळणी करायला असा तो बुरुज असतो त्यांचा, आणि तरी घाबरलेले आतमध्ये. काय म्हणायचं याला? माझ्या घराचं दार.